तर हर हर महादेव मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आता आम्ही चाललोय मोठा महादेव म्हणजेच पिनाकेश्वरला. पहा डोंगर कसा आहे. आता मला इकडं दम लागून गेलाय आणि हे सोबतीला आपले शिंदे आणि अक्षय. अहो पुढं दौलत गेला बाजारी, खाली उघडी भेळपुरी. माणसं गेली तुझी वर. आता एकदम एन्जॉय मजा करत जाणार मित्रांनो आम्ही. आताच मला दम लागलाय. अक्षय म्हणतोय हळू चाला म्हणे. अरे सात डोंगर चढ नाही मित्रांनो. ते बघा कशाचं वातावरण एकदम जबरी आहे. आता आपले अक्षय भाऊ जुडले आपल्यासोबत आणि इकडे आपले भाऊचे एडिटर शुभम भाई हे सुद्धा भेटले. दौलत भाई हर हर महादेव. चला पाच सहा वर्षानंतर पहिल्यांदा आलोय मी इकून. चढता चढता पाय गेले हो. अरे बा मित्रांनो, पहिले डोंगराली आले. अजून सात डोंगर आहे. दम लागला एकदम. आपले भूषण भाऊ भेटले.
जगू लय दम लागतो, लय दम लागू राहिला भाऊ.
भाऊ काय वाटतं तुम्हाला? हे बघा ही आपली पब्लिक आहे. भावची एडिटर पळायला वाटतं पुढं.
पळून गेला तुला पाहून.
हा का
त्याला त्याला माहिती आहे जगू इथं
पहिल्या डोंगरा माया पातळ राहिली भाऊ.
डॉन समज वाज घामोघाम झालेले आणि जगूला चार दिवसात तिकडे.
त्याच्या बरोबर दिसतो ना. पहिल्या डोंगरावर घाम निघून गेलाय, त्याच्यामुळे बसून घेतलं. दम इतका लागला. हा हा तिच्या आपल्या भाऊ मुळे थांबलो. तेव्हा भाऊ बी आला मागून. चला हळूहळू चढू. चाल रे. तर चला हळूहळू चढू मग आता. हर हर महादेव. चला रे. इकडं का बरं थांबले? त्याच्यात आपल्या इकडे शिंदे गावचे आणबान शान लालू प्रसाद यादव हे बी थांबले इकडं. तुम्ही डायरेक्ट एकदम पुसकाय टाकतो मी.
घरून काही जेवण पण करून येईल नाही. अजून तर लय लांब जाणार आहे भाऊ. त्याच्यात आपला रवी एडिटर रवी थांबला आहे भाऊ. ते बघा रवी एडिटर थांबला आहे तिकडं. अरे एकदम चला धावून राहिला मित्रांनो माझ्याकडून. आताशी पहिला डोंगर आहे. घाम पाहा मला किती आलाय, घाम इतका मजबूत आलाय. पहिल्या डोंगराली अवस्था आहे. काली बा कालचा यू पा कसा आहे, दरी वगैरे एकच नंबर. आणि गावाकडलं वातावरण मित्रांनो वेगळंच असतं. गावाकडं जी मजा आहे ना ती शहरात मजा नाही. गावाकडलं जीवन खरंच भारी आहे. बाकी पब्लिक आपली मागच आहे. आणि आज तिसरा सोमवार आहे, गर्दी पण जास्त आहे. पहिल्या दुसऱ्याला एवढी गर्दी राहत नाही, आज जास्त गर्दी आहे. आणि त्याच्यात गर्दीमध्येच आपला घाम फुटला आहे आता. अहो पहिला डोंगर आहे, नंतर डोंगर नाही एवढे हार्ड, अहो जास्तच हार्ड आहे. त्याच्यात दमबिला लागून गेला. आपल्यासोबत फक्त शिंदे उरला आहे, गणेश उरला आहे आपलाच मित्र. तू जेवण केलं तर घरी?
मग रे
बरं मी जेवण केलं घरचे म्हणे भाकर घेऊन जाय.
दोन्ही घास खाल्ले मी ना, भाकर बुकर दोघं संगटेच.
मित्रांनो अशा डोंगरात जर आला ना काही ना काही खायला आणा.
आम्ही काही सांगलं नाही.
आम्ही काहीच आले नाही. नाही बघा अवतार बघा, पॅन्ट वगैरे माझी. घरचे बोलले होते घेऊन जा म्हणे भाकर, पण म्हटलं नाही. तर घरच्यांचं ऐकावा. अजून आम्हाला दोन अडीच तीन तास लागन पोचायला. आणि पुढं तर एकदम जाम पब्लिक आहे, आपल्याला पुढल्या पब्लिकला कव्हर काढाय करायचं आहे. तर भेटू आता डायरेक्ट पब्लिक आल्यावर पुढल्या पब्लिकमध्ये. गणेश भाईला मला लय जाम झालं हो.
कुठले रे?
जुन पाण्याचा येतो एकदम जाम.
आता इकडून पुढं बरं आहे थोडं, एवढी एवढं जाम नाही होणार आता. म्हणजे भरपूर लांबचा टप्पा खाल्ला आपण तरी आहे ना. आता डायरेक्ट निघू आम्ही, आता टप्पा वगैरे काहीच नाही. तोपर्यंत आपले माणसं पण येऊन जातील. एकदम बेकार. ते बघ ते भावचीन ते भावचीन ते पण नाही, ते अजून मागं आहे.
माणसाची ती पोरं इथे आपल्याला भेटली.
डायरेक्ट मी सात आठ वर्षानंतर पहिल्यांदा आलो जातेगावकडून. भरपूर वेळ जात होतो तो निघून गांपा. चला काय जे पण अरे अरे महादेव निघतो आम्ही आता. इकडं आपल्या समाधान भाऊची भेट झाली. भाऊ भेटले पुढं, ते बघा आम्हाला सोडून पुढं आलते, पण शेवट धरलंच मी नाही. पाहू शकता घाम किती गाळा आहे. घाम एवढा गाळा पण धरलाच त्यांना मी नाही. इथेचे बाचे मंडळी आहे. इकडं सतीश भाऊ सोनार,
तू येऊन नाही राहिला का?
आपली पब्लिक भेटली इकडं.
तो अशी जोड नाही कानबाडा दिन नाही तिकडे आल्यावर
लय गरमट होऊ राहिलं,
त्याला उपाशी घेऊन जाऊ का मी?
थोडा राडा झालेला इकडं.
चला रे तुम्ही खाली चला, तुम्ही मी नंतर घेतो, निघा.
त्यांना सोडून येतोय का ते घेऊन जाय.
खाली
तर भाऊ त्यांची
अक्षय पाय ना.
बाचे मंडळी सोडायला खाली गेला, कारण की लहान आहे आणि अजून खूप म्हणजे भरपूर लांब जाणं आहे. तर आता मीन गण्या परत पळायला स्टार्ट करणार आहे. तर डायरेक्ट आता भेटूया आडनदीमध्ये. तुम्हाला का माहीत नसेल आडनदी, पण आता तुम्हाला आडनदी जावतो आम्ही. हा हर हर महादेव. आपल्या भाऊनी पाणी, आपल्या कोणाचे आहे,
मर्द यांना धर. सगळे आपल्याच आहे.
दारू मिरू टाकून ठेवा यांनी.
आपल्या भाऊनी पाणी आणले.
काय नाही, गुंगले तर गुंगले आयची पिऊन घ्या रे, ताण लागून गेली इकडं. तू नाही पिला का?
मग
बरं वाटलं मित्रांनो, इतकं मनाला भारी वाटलंय ना.
पळून टाक मरू दे इकडे आठ नदीला पाहू आपण.
आता पाणी बिणी पिलंय शिंदे, आता निघायचंय परत दाभाडी नाही निघायचंय.
डायरेक्ट निघू आता.
मागं तेव्हा ते अक्षय आणि विशाल पांढीर त्यांना, तेव्हा ते अक्षय आणि विशाल आले बा पळत आले.
हा अरे पळा पटक्यात मग.
आता मी आणि गणेश भाऊ निघणार आहे. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा. आजचा ब्लॉग आहे ना पहिल्या ब्लॉगपेक्षा इतका भारी होणार आहे, कडक होणार आहे, कारण की गावाकडला ब्लॉग आहे आजचा आणि तो बी डोंगरामधला.
कडक होणार.
ही बघा मित्रांनो आड नदी आहे. आता इकडं पोचलोय. पब्लिक बघा किती इकडं जेवण करू आले कोणी काय. आपले गणेश भाई ही आड नदी तरी ना नदीला म्हणजे पहिल्यापेक्षा एकदम कमी पाणी आता, पण भारी भारी वाटू राहिली इकडं. खूप दिवसानंतर आलोय मी तरी. थांबा तिकडं पाहू आता काय आपले कोणी मित्र भेटते का. ए गणेश भाई, अक्षय भाई ते आले का नाही रे? आपले अक्षय ते काय दिसून नाही राहिले अजून, मागं वाटतं ते. तेव्हा त्या तिकडे मस्त पाणी आवरा रे आवरा. आंघोळी सारखं पण भरपूर पाणी मस्त एकदम भारी. हे बघा इकडं पब्लिक झेपू राहिली मस्त. इकडं बसेल राहते लोक.
तिथून लोक पायी पायी येते नाही आता.
तेव्हा ते आपले अक्षय आणि विशाल आले तेव्हा तेव्हा ते दोघं पब्लिक अजून काही पाय पाय येऊ राहिले. आपले सतीश भाऊ पण आलाय. माझं असं म्हणणं आहे गणेश भाई, आपले माणसं गेले पुढं, इकडं तोंड धुवून डायरेक्ट निघू. तर मित्रांनो आम्ही तोंड धुतो आता आणि गणेश भाऊ म्हणायला एक फोटो काढतो, त्याचा फोटो पण काढून घेतो इकडं. पाठवू राहिले येऊन काय पुण्य करणार आहे, येऊन काय पुण्य करणार आहे.
मस्त ऑर्डर आलं. पब्लिक फिरून राहिली मस्त. काय नाही आता काय देतो महादेवा आता.
लग्न बिग्न जमेल का नाही?
लग्न जमवू दे म्हणा आणि उद्या म्हणा लवकर.
पण अवकाळा कशा होऊ राहिल्या?
अवकाळ्या मस्त हो राहिल्या.
हां
आता काय सांगणार आता जीवाच्या अवकाळा.
जे करन ते महादेव बाबाच करन.
काहीतरी चांगलं कर म्हणा.
उघडे येऊ राहिले.
गणाल्या वरती तो दे म्हणा चांगलं तिथं.
हा या भरतीत महादेव बाबा शिंदे गणेशचं काम होऊ दे आणि सोपानला तसाच मरू दे. सोप्या फक्त व्हिडिओ बघ, गाय देऊ नको. गणेश भाई म्हणे खरं म्हणे महादेव आलाय म्हणे मी का मागायला चालू आहे म्हणे काहीतरी पार्वती. आता मी महादेव कडे तेच मागायला चालू आहे माझी पार्वती.
पार्वती पुढे काय माहिती किती.
आता मित्रांनो आपल्या मोबाईलचा कॅमेरा बंद पडून गेलता आणि आता मंदिराच्या म्हणजे भरपूर जवळ आलो ना, आता चालायला बी काही वाटून राहिलं, कारण की टेकडे तुकडे गेले. पहा तुम्ही एकदम भारी असं सपाट रस्ता लागला आता.
मस्त आहे आता.
मस्त आहे म्हणे अक्षय म्हणे आता.
मस्त आहे वातावरण.
अजून किती लांब आहे मंदिर तरी.
अजून दोन डोंगर चढायचे,
हा पहिले मंदिर दिसत होतं, आता गायब होऊन गेलं ते.
दोन डोंगर चढायचे अजून.
अजून गणेश बोलतोय दोन डोंगर आहे म्हणे, आणि आता पळा बी तर काही वाटणार नाही, कारण की हे पहा सपाट रस्ता आहे मस्त एकदम मस्त.
इकडं पडलो होतो एक वर्ष.
गणेश भाई पडला होता आपल्या इकडे.
पाऊस आता.
आणि आमच्या मागं इतकी पब्लिक आहे ना मजबूत. तर आता आपण डायरेक्ट मंदिरावर भेटूया, कारण की तुम्हाला मी मधलं आमचं काय घडतंय ते काही दाखवू शकत नाही, कारण गुडघे आमचे काहीच घडू देणार नाही.
दाखवू दाखवू शकतो पण पब्लिक नाही राहील, मोबाईल काम नाही.
डायरेक्ट आता मुंबई <laughs> मुंबई म्हणतो मंदिरापाशी गेल्यावर दाखवू. तर हर हर महादेव. याची ताण लागली होती आणि इतके जाम बी झालो. गणेश भाईला म्हटलं थोडं बसून घेऊ आता. हे पा कोणती अय इकडे रे तिकडे आम्ही इकडे गडू पाणी येऊ लागलं, ती पिते का कोणती खिंड आहे काय माहिती. गणेश भाऊ म्हणे आपला इकडे या म्हणे पाणी पिऊ म्हणे. तिकडे आलोय बा, मस्त भारी वॉटरफॉल चालू आहे झरणा, इथे भारी गार वाटवले बाई. अक्षय तिकडे उभे, अक्षय पडला म्हणे आपला शर्टच भरला भाऊचा. आता मी पाणी पितो. बघा लय भारी, वाव एकदम भारी पाणी आहे बा. असं पाणी प्यायला सुकून इकडं मित्रांनो.
बाजू बाजू त्यांना पाणी.
हा शपथ या
आठवी शर्ट धुवून घे, धुवून घे ना, वाळून जातो.
जाऊ दे जाऊ दे, एकच नंबर माझ्या भारी वाटला आता मित्रांनो. तेव्हा तिकडं तो अक्षुबाई उघडा झालाय, गिरगाया पडला तो. भारी वाटलं की नाही रे. आणि परत भरपूर वर वर आलो मित्रांनो. आता आता काय जवळ राहिलंय अजून, पहिले लांब नाही बा. वरती एवढ्या वरती पण दुकान आहे, तेव्हा पब्लिक पब्लिक किती आहे
एवढे स्नॅप टाकेले, स्नॅप पाहणार घेऊन
ते बघा. ते मंदिर आहे वरती. ओ देखिए हमारे महादेव उधर बैठे है. कर का नाही काही पब्लिक दर्शन करून येऊ राहिली.
हो देखो हमारे महादेव ऊपर जाकर.
<laughs> मी नान काय चालू आहे आपले अक्षय ते कुठं चुकवले काय माहित भाऊ, ते काय सापडणं मुश्किल आहे आपल्याला. चला भेटू वरती डायरेक्ट. डोंगर होता तसाच हाऊ पण शेवटला डोंगर आहे आणि याच्या पुढे डायरेक्ट मंदिराचे तसाच हाऊ पण आता चढायला जीवर जाणार आहे.
म्हणजे तू व्हिडिओ बनवत आहे
हम्म. आणि खाली एकदम सपाट होतं, त्याच्यामुळे काही वाटलं नाही चालायला.
पब्लिक
आता इथून वरती अजून
कुठं जाणार?
जाम होणार आहे बा. पब्लिक काही दर्शन करून येऊ राहिली,
काही जाऊ राहिले, काही येऊ राहिले.
काही जाऊ राहिले, काही येऊ राहिले ना आम्ही जाऊ राहिलो. आता डायरेक्ट वरती गेल्यावरच भेटू. तेव्हा ते वरती मंदिर आहे. इकडून पुढं आता जा चढायला जोर येईन, कारण की हा डोंगर म्हणजे छोटा आहे, दहा मिनिटाचं हे पण एकदम जाग्यावर चढ आहे. आता इकडं होऊ जाम.
साडे अकरा वाजले पण मी म्हटलं ना अर्धा तासात पोहोचून.
साडे अकरा वाजले ना. आपली पब्लिक काय दिसत नाही, ते तर लयच माग आहे भाऊ. हे बघ इकडे गाव आहे खाली,
ते बाई तिकडे पाहिलं तर
वरती गेल्यावर ना का ना पहिले पाणी पडलो असतो मित्रांनो. पहिले पाणी बिणी प्यावं लागेल, कारण की जास्त जाम होऊन गेलो. पुरं तुझ्या घरात येत होता का मित्रांनो? फायनल पोचलोय आम्ही आता. आणि बोलता सुकट येत नाही मला, कारण की एवढी बेकार चढ होती. अरे बाप, हा बेकार जाम झालो. ते बघा तिकडे खाली आपले अक्षय विशाल आजू आपली पोरं पब्लिक मागायची बाकीची कवा येतील ते नाही माहीत. मी आणि गणेश चढलोय. हे बघ इकडे पब्लिक, हो आपला गणेश भाई. आणि इकडे पुढं मंदिर आहे. शेवट फायनली पोचलो इकडं. तर आता दर्शन वगैरे घेऊ आपण. एकदम जाम झालोय. तर मी आणि गणेशच आलोय आता. पहिले आता अक्षयला आणि त्यांना फोन लावतो, तर डायरेक्ट खूपच जाम झालो. फर्स्ट टाइम झालो एवढा. अक्षय आणि गणेशला, सॉरी अक्षय आणि विशालला फोन लावतो आता. हा, कालूबाई भेटलाय. काय वाटतं काळ्या तुला, काय वाटतं दर्शनाबद्दल?
नमस्कार. अरे लय भारी वातावरण आहे, एक नंबर आहे.
डोंग
पब्लिक अजून मागे गर्दी.
हा हे बघा गर्दी लय भरपूर आहे डायरेक्ट. वातावरण पण एवढं भारी ना,
इकडे दाखव मागे गर्दी.
मागं एकदम जबरी अजून. आणि लय नाही गर्दी नाही का, पण डोंगर चढून एकदम जाम झाला असेल.
आज काय गर्दी नाही एवढी. हा हा व्यवस्थित दर्शन झालं.
किती वाजता आले सकाळी?
सकाळी नऊ वाजता.
आमचं दर्शन होईल का लगेच?
नऊ वाजता येऊन किती बस ना गाडीवाल्या.
मग सातच्या गाडीने आलते आम्ही.
लवकर आलते.
चला येऊ का मग जगन भाऊ?
अरे चल पाणी विणी पिऊ, पुढे लई गर्दी, आपण दर्शन घेऊन वाट पाहू त्यांची वाट.
चला आता आम्ही दर्शन घेतो मित्रांनो. मी आणि गणेश भाई चाललोय आता. विशाल येऊ राहिले, मागून फोन आलता. इकडे अक्षय आणि विशाल आलाय. अक्षय म्हणे लय जिरली म्हणे आता, कारण की कुठंच थांबलो नाही आम्ही, बसलोच नाही, कारण आमच्यासोबत माणूस असा होता आणि गणेश शिंदे त्यांनी कुठंच बसू पण दिलं नाही. शिंदे पूर्ण वल्ला होऊन आहे आता.
काय झालं?
गणे म्हणे पहिले लवकर दर्शन करून डायरेक्ट निघू म्हणे, पाणी पाऊस तिथं वहीन म्हणे दर्शन, कारण काळ्या भेटला होता, गर्दी नाही म्हणे एवढी.
मला तो लावलं म्हणलं गर्दी म्हणलं.
कोण पहिले दर्शन बिर्शन करावं आता मस्त बाकी.
समोर जागा राहत नाही.
काय काय वाटू राहिलं? काहीच बोलायची इच्छा नाही का तुझी?
नको भाऊ,
महादेव बाबा नको म्हणे. गणेश बाईंनी मी हात जोडून घेतले, तिघांनी हात जोडले. मला म्हणे आता तूच बोल म्हणे, आणि मी कसं बोलणारच आहे. आणि इकडे बाई विहीर पण आहे, विहिरीचं पाणी पिते.
मोबाईल मागच.
मोबाईल जर पडला, अक्षय भाऊ म्हणे मोबाईल मागं तर पडला तर डायरेक्ट जाईन, कारण सापडला, कारण कोणाला कोणीच नाही असं निड का मोबाईल शेवटपर्यंत तळावरून काढून आणा. अरे महादेव, जय भोलेनाथ,
जय जय शंकर.
जय शंकर. लय दमलोय आम्ही.
काय बसायचं नाही रे, आता दर्शन करून घेऊ पहिले, मग बसू. दर्शन घेतलं मग बसू, त्याच्याशिवाय काय बसायचंच नाही बरं का, त्याच्याशिवाय काय बसायचंच नाही मग. अरे बा एकदम फुल जाम झालं. आमचं दर्शन बिर्शन झालंय ही इमानदारी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.